विश्रांतीनंतर या बातमीपत्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे संजीव भोर, काँग्रेसचे दत्तू गवाणकर, राजकीय विश्लेषक वैजयंती आपटे आणि राजकीय विश्लेषक राजेश कोचरेकर. कोचरेकर सर, आत्ता आपण ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद बघितली, खरगेंचंही आपण म्हणणं ऐकलं आणि राहुल गांधींचं सुद्धा आपण म्हणणं ऐकलं, त्याच्यातली एक गोष्ट कॉमन आपल्या सगळ्यांना आता दोघांनीही म्हटली आणि ती म्हणजे मोदींनी संविधानावरती हल्ला केला, लोकशाहीवरती हल्ला केला, जे की त्यांच्या प्रचारांमध्ये सुद्धा विरोधकांनी नेहमी म्हटलेलं आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी सरकारी यंत्रणांचा वापर केला वगैरे वगैरे, ज्या पद्धतीचे नेहमीचे आरोप त्यांनी आता सुद्धा पुन्हा एकदा बोलून दाखवले. कशा पद्धतीनं तुम्ही पाहता या सगळ्या गोष्टीकडे की आजचा जी काही मतांची संख्या घटलेली आहे किंवा ज्या आकडेवारी घटलेली आहे या पाठीमागं ही एक कारण असू शकतं?
नाही, कसं आहे प्रशांत की हे सगळं कुठे सुरू झालं हे आपण समजून घेतलं पाहिजे.
जी.
हे सुरू झालं 2/3 आघाडीसाठी. म्हणजे जर 2/3 मताधिक्य असेल किंवा 2/3 संख्याबळ जर तुमच्याकडे संसदेतलं असेल ते किती होत होतं, तर 543च्या समोर 2/3 संख्याबळ जे आहे ते 265 होत होतं आणि मग 365 होत होतं, माफ करा, 365 होत होतं.
जी.
आणि मग 365 असा एक ऑड आकडा बोलण्यापेक्षा भाजपने काय शोध लावला की 370 बोलावं आणि जम्मू काश्मीरमधल्या 370 बरोबर त्याला रिलेट करावं. मग त्यातून एक अजून असा विषय पुढे आला की जर समजा ते 370 भाजपचे आणि मित्रपक्षांचे 30 असे मिळून 400, मग हा 400चा आकडा मिळाल्यानंतर काय करणार आहे भाजप? तर भाजपला काही कायदे बदलायचे होते देशातले. आता ते कायदे संविधानाशी संबंधित होते की नव्हते ही चिकित्सा कोणी करण्याचा प्रयत्न केला नाही, पण भाजपच्या काही नेत्यांनी याच्यामध्ये संविधानामध्ये पण काही बदल करण्याची गरज आहे असं काही मुलाखतींमधून आणि काही गोष्टींमधून उद्धृत केलं.
जी.
ही गोष्ट ज्या वेळेला विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये कळली नेत्यांना किंवा पोचली, तेव्हा ती तळापर्यंत झिरपवण्यामध्ये महाराष्ट्रातले जे विरोधी पक्षांचे नेते आहेत ते कमालीचे यशस्वी ठरले. मग त्याच्यामध्ये अगदी प्रकाश आंबेडकर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, काँग्रेसचे नेते असतील किंवा कोणीही नेते की जे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मानतात, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि घटना मानतात, या सगळ्यांनी तळागाळातल्या लोकांना जागरूक केलं, जागवलं आणि त्यांना सांगितलं की तुमचं संविधान की जे तुम्ही स्वतःच्या जीवापेक्षाही त्याला महत्त्व देता तेच बदलायचा प्रयत्न मोदी आणि शहा यांचा आहे.
जी.
हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा जो वेगवेगळ्या मशिदींमधून, मदरशांमधून आणि मुस्लिम धार्मिक स्थळांमधून फतवा निघाला, जो इंडिया आघाडीसाठी किंवा विशेषतः उद्धव ठाकरेंसाठी तो देखील खूप महत्त्वाचा होता. प्रशांत, इथे एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज जर आपण समजा दक्षिण मुंबई हा देशामधला सगळ्यात श्रीमंत मतदारसंघ जर आपण पाहिला तर या एका एकट्या मतदारसंघामध्ये जे मुस्लिम मतदार आहेत त्यांची संख्या 3,40,000 आहे.
जी.
आणि या 3,40,000 मुस्लिम मतदारांमध्ये ज्या वेळेला हा मेसेज गेला की आपल्याला आपला देश वाचवायचा आहे, आपली संपत्ती वाचवायची आहे, आपला धर्म वाचवायचा आहे, त्यानंतर हे जे काय सगळं घडलं त्याच्यामुळे हे सगळं सुरू झालेलं आहे. तर ही जी काय एक ज्याला आपण म्हणतो, खरं तर मगाशी गवाणकर जसं म्हणाले तशी एक राक्षसी किंवा पाशवी संख्या त्यांना हवी होती, त्यातून मोदींची किंवा भाजपची गल्लत झाली आणि आत्ता ते ह्या सगळ्यांना कळलेलं आहे. आता जसं आपण म्हटलं की मगाशी वैजयंतीजी जसं म्हणाल्या की प्रयत्न तर ते करणारच आहेत, कारण हे बघा, हे जे जेवढे पक्ष इंडिया आघाडीमध्ये आहेत यातल्या कोणालाच असं वाटत नाही की आपण विरोधी बाकावर बसलं पाहिजे.
जी.
या सगळ्यांना वाटतंय, कारण मोदी आणि शहांनी गेल्या 10 वर्षामध्ये या सगळ्या मंडळींना जे चेपून काढलेलं आहे ते शब्दातीत आहे. अगदी बघा, काँग्रेसची खाती गोठवली, पक्षाची खाती गोठवली, काँग्रेसच्या नेत्यांना त्रास दिला, तर हे सगळं जे काय घडलं त्यातून आता यांना सुटका हवी आहे आणि या सुटकेचा प्रयत्न उद्या केला जाईल असं मला वाटतंय. आणि त्यामुळे उद्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे दोघंही दिल्लीला जाणार आहेत आणि ते गेले तर ते आपलं, कारण कसं आहे की इथे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात व्हायचा तेवढा त्रास झालेला आहे भाजपचा, तसाच प्रयत्न हा शरद पवारांकडून पण होईल, कारण आत्ता शरद पवारांना फुटलेला पक्ष जो त्यांचा आहे तो एकसंघ करायचा आहे, हा देखील त्यांचा एक अजेंडा महाराष्ट्रापुरता असणार आहे.
जी. वैजयंतीजी, या ठिकाणी एक मुद्दा तुम्ही मगाशी बोलता बोलता ब्रेकवर जाण्यापूर्वी तुम्ही म्हणालात की जरी सरकार हे मोदींच्या हाती आलं आणि मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तरी सुद्धा 5 वर्षांचा जो पूर्णपणे सत्तेचा काळ आहे हा ते कंप्लीट करू शकतील असं नाही, पूर्ण करू शकतील असं नाही. का असं वाटतंय की अशा पद्धतीनं पुन्हा एकदा काहीतरी मध्ये घडेल आणि पुन्हा काहीतरी मध्यावधी निवडणुका म्हणा किंवा अन्य काहीतरी अशा काहीतरी गोष्टी होतील?
नाही, का पूर्ण करू शकणार नाही असं नाही मी म्हणते. मी म्हणेन की त्यांना कठीण जाईल, आव्हान आहे त्यांच्या पुढे हे टिकवणं 5 वर्ष किंवा स्थैर्य देणं या सरकारला.
जी. जी.
कारण भाजपला जर का पूर्ण बहुमत नाही, त्यांना इतर पक्षांच्या सहाय्याने जर का सरकार बनवायचं असेल तर ते आता मोदीजींचा एकूण स्वभाव लक्षात घेता किंवा त्यांची 10 वर्षाची कारकीर्द लक्षात घेता इतर पक्षांना ते किती सांभाळून घेतील आगामी काळामध्ये पुढच्या 5 वर्षात, हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरेल. आणि त्यामुळे जर का त्यांचं काही बिनसलं इतर पक्षांशी तर मग हे सरकार मध्यावधी निवडणुका होतील देशात आणि हे सरकार अस्थिर होईल आणि इंडिया आघाडीकडे बहुमत तेव्हा ते जमा करतीलच क्लेम करायला.
जी. जी.
असं म्हणून मला वाटतं की ते 5 वर्ष स्थिर राखणं हे मोदींपुढे खूप मोठं एक आव्हान आहे.
गवाणकर साहेब, आत्ता ज्या पद्धतीनं राहुल गांधींच्या दोन यात्रांविषयी सातत्यानं उल्लेख केला जातो, भारत जोडो यात्रा आणि नंतरची दुसरी यात्रा, या दोन्ही यात्रांचा खूप मोठा प्रभाव या निवडणुकीवरती दिसून येतो असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं की या सगळ्याने खऱ्या अर्थानं जी काही संख्या वाढली आहे किंवा सीट्स वाढल्या आहेत, मताधिक्य वाढलंय, त्याला कारण हे सुद्धा एक म्हणता येऊ शकतं?
निश्चितच ज्याप्रमाणे महात्मा गांधींनी सांगितलेलं की खेड्याकडे चला, तो एक संदेश होता की तुम्ही लोकांना भेटा आणि तोच विचार घेऊन राहुल गांधी या देशातल्या जनसामान्यांना भेटले.
जी.
ते पायी चालले, पायी चालल्यामुळे त्यांना लोकांना भेटणं शक्य झालं आणि जवळजवळ 4000 किलोमीटर पहिलं आणि तेवढंच त्यानंतर अशा दोन्ही यात्रा ज्या झाल्या त्या लोकांमध्ये त्यांना भेटता आलं, त्यांचे विचार घेता आले. आणि त्यातून मगाशी मी सांगितलं की काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे तो या यात्रेमधून तयार झाला.
जी.
त्यांनी लोकांशी बोलून तुम्हाला काय हवं, काय नको, काय तुमच्या अडचणी आहेत, त्या अडचणी राहुल गांधींनी जाणून घेतल्या आणि त्याच्यावर जसं ते 5 न्याय, महालक्ष्मी योजना, जसं महिलांना दर महिन्याला 8,500 रुपये त्यांच्या खात्यात जमा करणार, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये 2,000 आणि 2,500 दर महिन्याला जमा करायला आमचं सरकार आता सुरू झालं ते, आणि तोच प्रयोग देशामध्ये करू म्हणजे केंद्र सरकार आल्याच्या नंतर ते शक्य आहे, ही कल्पना त्यांनी मांडली.
जी.
आणि असे अनेक त्यांनी 25 न्याय, तर ते ह्या त्यांच्या यात्रेमधून सगळं तयार झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या यात्रेचा प्रभाव आणि फायदा निश्चितपणे यावेळेला झाला आहे.
राजेशजी, आपण अंतिम टप्प्यामध्ये आहोत आपल्या चर्चेच्या. खरं तर या सगळ्या गोष्टींचा आता जो प्रभाव आहे सगळ्यात मोठा, राज्यांच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला, आपल्या महाराष्ट्रापुरतं जर आपल्याला बोलायचं म्हटलं तर आत्ता महाराष्ट्रात सत्ता परिवर्तनाचे आकडे समोर आपल्याला दिसत आहेत. आता ह्याचा परिणाम जो आहे हा विधानसभेवरती होईल असं थेट अनेक ठिकाणाहून आपल्याला दिवसभरामध्ये ऐकायला येतंय, आत्ताही चर्चेमध्ये उल्लेख तसा होतोय. खरंच अशा पद्धतीची शक्यता आहे का? आपल्याला काय वाटतं?
बघा, आता सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र भाजपामधल्या बडबोले नेते म्हणजे मग अगदी आशिष शेलारांसारखा नेता जो आहे त्यांनी काय परवा काही तासांपूर्वी त्यांनी केलेलं एक विधान असं होतं की जर महाविकास आघाडीला 18 जागा मिळाल्या तर मी राजकारण सोडून देईन.
जी. जी.
ते सोडणार आहेत का? आता त्यांना आता जवळपास महाविकास आघाडीला 32 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यांच्या सगळ्या मिळून आता जवळपास 18 ते 20 जागा झालेल्या आहेत महायुतीच्या. मग ते राजकारण सोडणार आहेत का? तर हे जे काही बोलणं आहे, आता उदाहरणार्थ सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखा नेता काय म्हणाला की मी लोक तिकीट मिळावे म्हणून प्रयत्न करत होते, मी प्रयत्न करत होतो की मला निवडणुकीला सामोरं जावं लागू नये म्हणून. मग अशा लोकांना मतदान का करतील मतदार?
जी
तर आत्ता सगळ्यात पहिल्यांदा भाजपने बैठक बोलवलेली आहे आणि म्हणजे आज आत्ता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांच्या सागर बंगल्यावर काही लोक बसलेत, प्रमुख नेते, पण आत्ता रीतसर एकतर बैठक उद्याची बैठक आहे त्यांच्याकडे महाराष्ट्राच्या पातळीवर. आणि त्यातही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर जे कुरघोडीचं राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये, जे कधीही नव्हतं की दुसऱ्याचा साखर कारखाना बंद करा, दुसऱ्याची बँक बंद, हे विरोधाला विरोध इथपर्यंत ठीक होतं आणि ते राजकीय होतं. पण आत्ता जे कुटुंबापर्यंत जाऊन, अगदी कुटुंबातल्या पत्नी मुलाबाळापर्यंत जाऊन जे काही छळणं किंवा त्रास देणं हे जे सुरू झालेलं आहे, हे आत्ता सगळं मला वाटतं मराठी मतदार, मराठी जनता ताबडतोब थांबवण्याचे जणू काही आदेशच या सगळ्या निकालांमधून आणि निर्णयांमधून आलेले आहेत. आणि मला वाटतं येणाऱ्या विधानसभेसाठी जर भाजपने यातून शहाणपणा शिकला नाही तर हे राज्य पण त्यांच्या हातून गेल्याशिवाय राहणार नाही. इतकी वाईट परिस्थिती आणि इतकी भयंकर परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. प्रशांत, मी जाता जाता आपल्याला एकच गोष्ट सांगतो की उज्ज्वल निकम यांचं जे मताधिक्य आहे ते आपल्या हाती आलेलं आहे.
जी
उज्ज्वल निकम यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे त्या मताधिक्याची जी आकडेवारी जर आपण पाहिली तर वर्षा गायकवाड यांनी त्यांच्यासमोर फक्त 4436 मतं इतक्या कमी फरकाने विजय मिळवलेला आहे. दुसरे उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर. अमोल कीर्तीकरांचा विजय कितीचा आहे? 1648 मतांनी फक्त विजय मिळवला आहे. म्हणजे महापालिकेला जितकं मताधिक्य मिळतं तितकं मताधिक्य हे लोकसभेला मिळवलेलं आहे. यात इतकी काटेकी टक्कर झालेली आहे, याचं कारण लोक या सगळ्या गोष्टीला प्रचंड कंटाळलेले होते आणि आता याचा सगळ्यांनाच विचार करावा लागेल, तो ठाकरेंनाही करावा लागेल आणि फडणवीसांनाही करावा लागेल.
निश्चितपणानं खूप छान पद्धतीचं विश्लेषण आपल्याला सगळ्या आपल्या आजच्या पाहुण्यांनी दिलेलं आहे. मात्र लोकसभेची ही निवडणूक जी आहे ती येणाऱ्या काळामध्ये विधानसभेसाठी फार मोठ्या प्रमाणात प्रभावशाली ठरेल अशा पद्धतीचं चित्र आत्ता संपूर्ण आहे आणि ते चित्र आपण आज सगळेजण पाहतोय. अजूनही बातम्यापत्रांमध्ये आपण या संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत ते अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. तुर्तास तुम्हा चौघांचे खूप खूप मनापासून आभार, तुम्ही आलात आणि खूप छान पद्धतीनं आपले विचार या मंचावरून मांडलेत त्याबद्दल. बातमीपत्रात वेळ होते इथेच थांबण्याची, कुठे जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र.